तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की भारतीय समाज हा जो घटक आहे, नवीन जी वर्णनात्मक पद्धत आलेली आहे त्यामध्ये जो GS 1 सामान्य अध्ययन 1 या पेपरमध्ये जो भारतीय समाज हा घटक आहे तर याचा अभ्यास कसा करायचा, यामधले उपघटक कुठले आहेत, तर अभ्यासक्रमातले जे मुख्य मुद्दे आहेत तेही पाहायचे आहे आणि त्याच्या आतमध्ये जे उपघटक आहे तेही पाहायचे आहेत. तर सुरुवात करूया आपण. तर पहिला घटक पहा, हे जे आहे हे स्क्रीनशॉट आहे तुमच्या सिलेबसमधले, डायरेक्टली तुमच्या अभ्यासक्रमामध्ये जे दिलेले मुद्दे आहेत त्यांचा स्क्रीनशॉट आहे. तर पहिला मुद्दा आहे तो म्हणजे भारतीय समाजाची ठळक वैशिष्ट्ये आणि भारताची विविधता. तर आपल्याला सहसा आतापर्यंत जो आपण अभ्यास केलेला असतो, मी सर्वात शेवटी तुम्हाला हे पण सांगणार आहे की कुठली पुस्तकं वाचायची आहेत. तर सुरुवातीला आधी अभ्यासक्रमाची एक फोड करून घेऊया, त्यानंतर सर्वात शेवटी हे पण सांगेल की कुठली पुस्तकं वाचायची आहे. तर भारतीय समाजाची ठळक वैशिष्ट्ये आणि भारताची विविधता, सहसा आपण जे अभ्यास करतो त्यामध्ये भारताची जी विविधता आहे, तर मग त्यामध्ये भाषेची असो किंवा जे रहनसहन आहे, कपडे आहे, या सगळ्यांची, किंवा जे विविध जे सण असतात, उत्सव आहेत, ते सर्व यामध्ये आपण अभ्यास करतो. बट याशिवाय जे UPSC मध्ये गेल्या 12 वर्षामध्ये जे प्रश्न विचारले त्यावरती आधारित काही ठळक मुद्दे लक्षात येत आहेत की ज्यावरनं तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, ते तुम्ही वाचायला पाहिजे अभ्यास करताना. पहिला आहे सांस्कृतिक विविधता आणि एकता, डायव्हर्सिटी अँड युनिटी. दुसरा मुद्दा आहे कुटुंब व्यवस्था. आता कुटुंब व्यवस्था म्हणजे आपण आधी पाहिलेलं आहे की भारतामध्ये कशी होती, ते एक जॉईंट फॅमिली स्ट्रक्चर होता. बट आता काय दिसतं आपल्याला, न्यूक्लिअर फॅमिलीज दिसतात. जसं जसं शहरीकरण वाढत आहे तर तसं तसं ही कुटुंब व्यवस्था बदलताना दिसत आहे. तर या बदलावरती तुम्हाला प्रश्न येत आहेत. त्यानंतर पारंपरिक मूल्य आणि बदल, इंटरनेटची वाढ होत आहे. त्यानंतर आपण ही पाहिलं आहे की जसं ग्लोबलायझेशन आहे, जागतिकीकरण आहे, तर त्यानंतर नवीन नवीन मूल्य भारतामध्ये येत आहेत आणि या नवीन मूल्यांसोबत भारतीय समाजामध्ये जे बदल होत आहे त्यावरतीही तुम्हाला प्रश्न येऊ शकतात, तर तेही आपलं लक्ष ठेवायचं आहे. त्यानंतर आहे तंत्रज्ञान व आधुनिक जीवनशैलीचा समाजावर परिणाम, की कशा प्रकारे टेक्नॉलॉजी फरक पडत आहे आपल्या आयुष्यावरती. जसं की जर आपण पाहिलं की आधी लोकांना काम करण्यासाठी घराच्या बाहेर जाणेच गरजेचं होतं, पण कोविड नंतर आपण पाहिलं की वर्क फ्रॉम होम शक्य आहे, घरातूनही आपण काम करू शकतो. तसंच आपण पाहिलं की खूप साऱ्या ज्या महिला होत्या तर त्यांना घराच्या बाहेर जायची संधी नसायची म्हणून त्या काम करू शकत नव्हत्या, पण आज घरून काम करण्याची शक्यता आहेत वर्क फ्रॉम होममुळे, तर त्या घरीही काम करू शकतात, घरूनही काम करू शकतात, तिथेही ते पैसे कमवू शकतात. तर हे आहे तंत्रज्ञान व आधुनिक जीवनशैली, तर यावरतीही तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. एक प्रश्न आलेला होता UPSC मध्ये, तो होता गिग इकॉनॉमीबद्दल.
तर त्याचा कशा प्रकारे भारतीय समाजावरती फरक पडतोय, तसं वर्क फ्रॉम होमवरती प्रश्न विचारलेला आहे. तर हे दैनंदिन जे तुमचे घटक आहेत त्यावरतीच तुम्हाला प्रश्न येतात. या प्रश्नांची उत्तरे सहसा तुम्हाला पुस्तकात मिळत नाही. परत सांगतोय, हे जे पॅटर्न आहे यामध्ये एक मुद्दा आहे जो कठीणही आहे आणि सोपाही आहे, तो म्हणजे विश्लेषण. जर तुम्हाला विश्लेषण करता आले कुठल्याही गोष्टीचे तर फार सोप्या पद्धतीने, खूप जास्त तुम्हाला त्याचं ज्ञान नसेल तरी पण तुम्ही त्यावरती उत्तरे लिहू शकता. पण इथे फक्त पुस्तके वाचून तुम्ही उत्तरे लिहू शकणार नाही हे समजून घ्याल. आता यानंतर दुसरं पहा, दुसरा मुद्दा आहे तो महिला व महिला संघटनांची भूमिका. यामध्ये आता भरपूर सारे मुद्दे आहेत, पण त्यामधला जो घटक आहे पहिला तो आहे महिला व महिला संघटनांची भूमिका. यामध्ये हे चार मुद्दे महत्वाचे आहे. महिला सक्षमीकरण किंवा वुमन एम्पॉवरमेंट. आता यामध्ये कशा प्रकारे महिला सक्षमीकरण होत आहे, यामध्ये समाजामध्ये काय बदल घडत आहे, त्याचा काय फायदा होतो आहे, तशाच गव्हर्नमेंटच्या म्हणजे सरकारच्या कुठल्या कुठल्या स्कीम्स आहे, योजना आहे त्यासाठी ते सर्व इथे येईल. त्यानंतर महिलांवरील सामाजिक आणि मानसिक ताणतणाव आपण पाहिलेला आहे, याला ड्युएल बर्डन म्हणतात. म्हणजे दोन्हीकडून बर्डन असतं, त्यांना काम पण करावं लागतं आणि घर पण सांभाळावं लागतं. तर याच्यामुळे जे बर्डन तयार होते त्याला म्हणतात ड्युएल बर्डन. तर हे महिलांवरील सामाजिक आणि मानसिक ताणतणाव, आणि यातून आपण ह्याही केसेस पाहिले की खूप साऱ्या सुसाईडच्या केसेसही दिसतात, आत्महत्येचे दिसतात. तर ह्या महिलांमध्ये वाढणाऱ्या आत्महत्येच्या प्रमाणाबद्दल तुम्हाला आधीच एक प्रश्न विचारलेला आहे UPSC मध्ये. तिसरा मुद्दा पहा, स्त्री आंदोलन आणि सामाजिक स्तर. तर स्त्री आंदोलन आपण खूप सारे यामध्ये पाहतो, जसं स्त्रियांची भूमिका आहे जे पर्यावरणीय आंदोलन आहे त्यामध्ये, तसंच स्त्रियांची भूमिका आहे जे डावरी डेथ्स होतात, ठीक आहे, हुंडाबळी वगैरे जे आहेत, तर त्या सर्व इथे आपल्याला स्त्री आंदोलन वाचावं लागेल. त्यानंतर पितृसत्ताक व्यवस्था आणि स्त्रियांचे स्थान. तर आपण हे पाहतो की पॅट्रिआर्कल जो ॲटिट्यूड असतो किंवा पितृसत्ताक जी वृत्ती असते, तर त्यामुळे काय होत आहे, तर महिला कुठेही की त्यांचं जे वर्क प्लेस आहे जिथे ते काम करत आहे तिथे ते व्यवस्थित काम करू शकत नाही. तर यावरतीही तुम्हाला UPSC मध्ये प्रश्न विचारलेले आहे. ते चार घटक आहेत जे तुम्हाला अभ्यासायचे आहे तुमच्या महिला व महिला संघटनाच्या भूमिकेबद्दल. दुसरा मुद्दा पहा कुठला आहे, तर लोकसंख्या व त्या संबंधित मुद्दे. आता इथे दोन मुद्दे आहे, तो म्हणजे पहिला म्हणजे लोकसंख्या आणि लोकसंख्या वाढीमुळे होणारी गरिबी आणि गरिबीमुळे परत वाढणारी लोकसंख्या. तर याला व्हिशियस सर्कल किंवा एक जे विषम चक्र आहे ते म्हणतात. तर हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी, कारण की यावरती बहुतेक प्रश्न येतात. तर पहिला बा लोकसंख्येवरती काय प्रश्न येऊ शकतात, तर लोकसंख्या वाढ आणि त्याचे परिणाम काय आहे. तर लोकसंख्या वाढीचे परिणाम काय आहे, तर लोकसंख्या वाढ आपण पाहतोय यामध्ये आता एक जो सध्याचा जो मुद्दा आहे महत्त्वाचा तो म्हणजे की लोकसंख्या वाढ आपल्याला एकसारखी दिसत नाही आहे. जे आपल्याला दक्षिणेकडचे जे राज्य आहे, जसं केरळ आहे, तामिळनाडू आहे, तर इथे आपल्याला लोकसंख्या आता स्थिर स्थावर होताना दिसत आहे. तिथे वाढ कमी होत आहे, तिथे जे वृद्ध लोक आहेत त्यांचं प्रमाण वाढणार आहे काही वर्षांमध्ये. उलट आपण जर पाहिलं ते म्हणजे उत्तरेकडचे राज्य जसं आहे बिहार आहे किंवा उत्तर प्रदेश आहे, यामध्ये लोकसंख्येची वाढ अजूनही कमी होत नाही. तर याचा परिणाम काय होणार आहे उद्या चालून आपल्या विकासावरती, तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. सो लोकसंख्या वाढण्याचे परिणाम काय आहे आणि ते कशा प्रकारे वाढ होत आहे हेही महत्त्वाचं आहे. तसंच ज्या प्रकारे सेन्सस होतं, ठीक आहे, की लोकसंख्या मोजली जाते, तर त्याचा काय फायदा होतो, कारण की आपल्याला माहिती आहे की या मध्ये 2021 मध्ये जे होणारी हे होती सेन्सस होतं ते झालंच नाही, तर मग त्याचे परिणाम काय आहे, तर यावरती तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. त्यानंतरचा गरिबी आणि विषमता आणि याचा लोकसंख्येशी संबंध. त्यानंतर शेवट तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे स्थलांतर किंवा मायग्रेशन. आता स्थलांतर म्हणजे पहिलं आहे ते म्हणजे गावाकडून शहराकडे होणारं स्थलांतर आणि त्याच्या मागची कारणे काय आहेत आणि त्याचे परिणाम काय आहे, ही पहिली गोष्ट. दुसरं, जगभर जे स्थलांतर होत आहे तेही, जसं की आपण पाहतोय की आपल्या देशातून खूप सारे लोक बाहेर काम करण्यासाठी जातात, हा पहिला घटक आहे. दुसरा, हे जे स्थलांतरित लोक आहेत तिथे जे लोक काम करायला जातात तर त्यांच्यावरती कशा प्रकारचे अन्याय होतात, त्यांना कशा प्रकारे आपण सुरक्षा देऊ शकतो, तोही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर आपण आताच पाहिलेलं आहे की डोनाल्ड ट्रम्पनी ज्या पॉलिसीज ज्या हे केलेल्या आहेत आता सध्या, तर त्या पॉलिसीजमुळे काय होत आहे की तिथे जे स्थलांतरित झालेले लोक आहे तर त्यांनाही परत येण्याची शक्यता आहे किंवा त्यांचे जॉब्स जाऊ शकतात. सो हे सर्व मुद्दे याच्या खाली तुम्हाला वाचायचे आहेत. ठीक आहे, म्हणजे मुद्दा एक आहे, घटक एक आहे, त्याचे भरपूर सारे उपघटक आहे, ते आपल्याला अभ्यासायचे आहेत. त्यानंतर जो शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे नागरिकीकरण व यांच्याशी संबंधित समस्या व त्यांच्यावरील उपाययोजना. आता नागरिकीकरण म्हणजे ॲक्च्युली हा शब्द आहे शहरीकरण किंवा अर्बनायझेशन, की शहरांची वाढ होत आहे आणि शहरांच्या वाढीच्या मागचे कारण काय आहे हे पहिल्यांदा समजून घ्यावे लागेल आपल्या या घटकामध्ये. त्यानंतर यामध्ये वाढ झाल्यानंतर त्याचे परिणाम काय होत आहे, ठीक आहे, मग यामध्ये पर्यावरणीय परिणाम कुठले आहेत, आर्थिक परिणाम कुठले आहे, त्यानंतर जे सोशल किंवा सामाजिक परिणाम कुठले आहेत, हे सगळे आपल्याला इथे वाचावे लागेल. तर पहा प्रश्न कुठले येत आहेत, तर शहरीकरण आणि गरिबांची दुय्यमता किंवा विभाजन. आपण पाहतो शहरामध्ये तुम्हाला गरीब जे लोक असतात तर यामध्ये श्रीमंत आणि गरीब यामध्ये दरी एकदम स्पष्टपणे दिसतं. जे श्रीमंत लोक आहेत त्यांच्या ज्या कॉलनीज आहेत त्यांना गेट्स आहेत. ऑन the other hand जे तुम्हाला गरीब दिसतात तर गरीब कुठेतरी झोपडपट्टीमध्ये दिसतात, हे शहरामध्ये फारच यांनी दिसतात तुम्हाला. ठीक आहे, तसंच सामाजिक सुरक्षितता, तर सामाजिक सुरक्षितता तुम्हाला कुठेही गरीब लोकांना मिळताना दिसत नाही.
तर हे सर्व मुद्दे तुम्हाला इथे वाचावे लागतील. त्यानंतर शहरी पर्यावरणीय समस्या. आता पर्यावरणीय समस्या कुठल्या कुठल्या, जसं आपण पाहिलं दिल्ली, तर दिल्लीमध्ये आपल्याला एक जो एअर पोल्युशन किंवा वायू प्रदूषण याची समस्या दिसते. खूप साऱ्या शहरांमध्ये आपल्याला सध्या नद्या मरताना दिसतात. ठीक आहे, वॉटर पोल्युशन किंवा जे पाण्याचं हे दिसतंय आपल्याला प्रदूषण, तर यावरती जलप्रदूषण आहे, त्यावरती तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. तर शहराशी संबंधित ज्या पर्यावरणीय समस्या आहेत त्या सर्वांवरती तुम्हाला प्रश्न आलेले आहेत आणि येऊ शकतात. त्यानंतर स्मार्ट सिटी, ते स्मार्ट सिटी म्हणजे फक्त तुम्हाला स्कीम म्हणून पाहायचं नाहीये. स्मार्ट सिटी म्हणजे आजची गरज आहे तुमच्या सिटीज स्मार्ट होण्याची. जसं की ट्रॅफिकच्या समस्याच वाढत आहे, मग ट्रॅफिकच्या समस्या कमी करण्यासाठी तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा रोबोटिक्स यांचा वापर करता येतो. सो हे सगळं तुम्हाला इथून समजून घेणे गरजेचं आहे. तसंच या स्मार्ट सिटीसोबत आपल्याला स्मार्ट विलेजेस किंवा स्मार्ट गावं पण पाहिजेत. का? कारण की हा जो तुमचा मुद्दा आहे तो म्हणजे स्थलांतरणाचा, याचं सोल्युशन आहे तुमच्या स्मार्ट विलेजेसमध्ये किंवा स्मार्ट गावांमध्ये. ठीक आहे, तर हे मुद्दे तुम्हाला इथे वाचायचे आहे. त्यानंतर सार्वजनिक वाहतूक आणि विकास. आता सार्वजनिक वाहतूक म्हणजे की ज्या बसेस आहे, मेट्रो आहे, तर त्यांची गरज कशी आहे, त्यांना कशा प्रकारे आपल्याला अधिकाधिक वाढवणे गरजेचं आहे की जेणेकरून आपल्या इथे जे वायू प्रदूषण आहे ते कमी होईल. आता पहा, इथे हे प्रत्येक मुद्दे एकामेकाशी निगडीत पण आहे. जसं आपण पाहिलं इथे स्थलांतरण, तर स्थलांतरण तुमच्या इथे स्मार्ट गावांशी संबंधित आहे की स्मार्ट गावं जर तयार झाले, स्मार्ट विलेजेस जर तयार झाले तर स्थलांतरण कमी होईल. तसंच तुमच्या इथे शहरी पर्यावरणीय समस्या आहेत, तर याचा सार्वजनिक जे वाहतूक आहे त्याच्याशी संबंध आहे. तर त्यामुळे इथे काय इंटरलिंकेज म्हणतात त्याला, की एक विषय दुसऱ्या विषयाशी किंवा एक मुद्दा दुसऱ्या मुद्द्याशी संबंधित आहे आणि त्याचा संबंध समजणे गरजेचं आहे विश्लेषण समजण्यासाठी. आता यानंतरचा घटक पाहूया. यानंतरचा जो घटक आहे तो आहे जागतिकीकरणाचे भारतीय समाजावरील परिणाम. आता जागतिकीकरण म्हणजे ग्लोबलायझेशन, तर याचेच भारतीय समाजावर परिणाम काय काय होत आहे जागतिकीकरणामुळे. तर इथे ग्लोबलायझेशन आणि भारतीय समाजातील विविध घटक. आता विविध घटक म्हणजे जसं झालं पहिलं स्त्रिया, तर जागतिकीकरणामुळे आपल्या इथे स्त्रियांवरती काय परिणाम झालेले आहेत. मग यामध्ये दोन्ही परिणाम आहेत, तुम्हाला सकारात्मक पण पाहावं लागेल आणि नकारात्मक पण पाहावं लागेल. फक्त समजून घेण्यासाठी फक्त एकच सांगतोय, म्हणजे पुढे जाऊन आपण अजूनही डिटेलमध्ये याला पाहूया. फक्त तुम्हाला सिलेबस समजण्यासाठी कशा प्रकारे अभ्यास करायचा आहे हे समजण्यासाठी एक दोन मुद्दे आपण डिस्कस करूया. फॉर एक्झाम्पल, इथे ग्लोबलायझेशन आणि भारतीय समाजातील विविध घटक, तर जसं स्त्रियांवरती, तर स्त्रियांवरती काय परिणाम झाले. पॉझिटिव्हमध्ये जर पाहिलं तर नोकऱ्या वाढल्यात, खूप साऱ्या ज्या मल्टीनॅशनल कंपनीज आहेत त्या भारतामध्ये आल्या ग्लोबलायझेशनमुळे आणि त्यांना नोकऱ्यांच्या संधी प्राप्त झाल्या. तसंच इंटरनेट आलं. इंटरनेटमुळे काय झालंय की त्यांना त्यांचे जे विचार आहेत ते मांडण्यासाठी कुठेतरी एक जागा मिळाली. ठीक आहे, तर हे दोन सकारात्मक परिणाम दिसतात. नकारात्मक परिणाम काय दिसतात? इंटरनेट आलं, इंटरनेट सोबत पोर्नोग्राफी आलं. ठीक आहे, त्यानंतर बाकीही सायबर क्राईम्स आलं, सायबर बुलिंग आलं. तर हे सगळे कशामुळे? तर हे जागतिकीकरणाचेच नकारात्मक परिणाम आहेत. तर हे विविध घटकांमध्ये आपल्याला अशा प्रकारे सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम कशा प्रकारे होत आहे ते पाहायचं आहे. आणि विविध घटक म्हणजे काय काय पाहायचं आहे आपल्याला? स्त्रिया आहेत, तरुण आहेत, त्यानंतर जे वृद्ध लोक आहेत त्यांच्याबद्दल पाहायचं आहे, लहान मुलं आहेत त्यांच्यावरती काय जागतिकीकरणाचे परिणाम झाले हे सगळं पाहायचं आहे आपल्याला जागतिकीकरणामुळे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे भारतीय समाजातील मूल्यव्यवस्था, भाषा, आचार, धर्म आणि जीवनशैलीमध्ये होणारे बदल. आता एक तुम्हाला शब्द सांगतो आहे, असे खूप सारे जे कीवर्ड्स म्हणतात त्याला, हे कीवर्ड्स तुमच्या उत्तरांमध्ये येणं फार गरजेचं आहे. हा पहिला कीवर्ड आहे तो म्हणजे ग्लोकलायझेशन. आता ग्लोकलायझेशन मधला पहिला जो आहे हा शब्द येतो ग्लोबलायझेशन पासनं, आणि हा जो दुसरा शब्द आहे हा आहे लोकलायझेशन. म्हणजे आता भारतीय जीवनशैली जी आहे तर ही कशा प्रकारे परिणाम झाला, तर फॉर एक्झाम्पल आपण पाहतोय की आपल्या इथे आधी कुणीही जीन्स घालायचं नाही सहसा, पण आता जीन्स आपल्याला हर्रास म्हणजे सर्रास वापरताना दिसतोय आपण सर्वजण. ठीक आहे, हा काय झाला की भारतीय समाजावरती कशा प्रकारे परिणाम झाला ग्लोबलायझेशन किंवा जागतिकीकरणाचा. पण जीन्सच्या सोबत लोकवरती त्यावरती कुर्ता पण घालत आहेत. तर कुर्ता कुठला आहे? तर कुर्ता भारतातला आहे. तर हे झालं लोकलायझेशन, तर हे झालं ग्लोकलायझेशन. सो अशा प्रकारे तुम्हाला समजून घ्यायचं की जीवनशैलीमध्ये कशा प्रकारे बदल होते आपल्या, याला ग्लोकलायझेशन म्हणतात. जसं आपण पाहिलंय की जे बर्गर किंवा हे असतात त्यामध्ये आपल्याला आलू टिक्की बर्गर वगैरे हे दिसतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे जे आहे तर हे सगळे काय, तर हे दैनंदिन दिवसामध्ये घडणाऱ्या घटना आहेत. जर तुम्ही ह्या व्यवस्थित समजून घेतल्या तर तुमच्या उत्तरांमध्ये तुम्ही अजूनही चांगले पॉईंट्स देऊ शकता. त्यानंतर मूल्यव्यवस्था कशा प्रकारे बदलत आहे, भाषा कशा प्रकारे बदलत आहे. आधी आपण पाहायचो की लोक सहसा मराठी बोलायचे किंवा हिंदी बोलायचे. आज काय पाहतो आपण की मराठी आणि हिंदी मिक्स झालंय, लोक इंग्लिश बोलतायत, किंवा हिंदी आणि इंग्लिश मिक्स झालंय आणि इंग्लिश बोलत आहेत. ठीक आहे, ती पूर्ण हिंदी पण नाही आहे, ती पूर्ण इंग्लिश पण नाही आहे, पण काय कशामुळे झालंय तर जागतिकीकरणामुळे झालंय. तर ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत ह्या तुम्हाला अभ्यासायच्या आहे, जागतिकीकरणाचे भारतीय समाजावरील परिणाम या घटकामध्ये अजूनही खूप सारे आहे, पण सध्यासाठी तोंड ओळख म्हणून एवढंच तुम्हाला सांगतो. त्यानंतर सामाजिक सबलीकरण.
सामाजिक सबलीकरण किंवा त्याला म्हणतात सोशल एम्पॉवरमेंट. आता पहिल्यांदा समजून घ्या, सामाजिक सबलीकरणमध्ये सामाजिक म्हणजे काय, तर सामाजिक हा शब्द येतो समाजापासनं, आणि समाजामध्ये कोण आहेत, तर समाजामध्ये विविध घटक आहेत, जसे की स्त्रिया आहेत, पुरुष आहेत, वेगवेगळ्या कास्टचे लोक किंवा जातीचे लोक आहेत, विविध धर्माचे लोक आहेत. हे सगळं झाले समाजाचे घटक. आणि यामध्ये मग सक्षमीकरण किंवा एम्पॉवरमेंट कुणाचं करावं लागेल, की जे कमजोर आहेत, जे दुर्बल आहेत त्यांचंच आपल्याला सक्षमीकरण करावं लागेल. तर मग असे जे घटक आहेत, जसं झालं स्त्रिया, ठीक आहे, जसं झालं दलित किंवा आदिवासी, यांच्या सगळ्यांच्या सक्षमीकरणाची गरज आहे. सो सामाजिक सक्षमीकरणामध्ये आपल्याला जो अभ्यास करायचा आहे ते म्हणजे की आदिवासी किंवा दलित, स्त्रिया, वृद्ध लोक यांचं सक्षमीकरण कशा प्रकारे केलं गेलेलं आहे किंवा कशा प्रकारे केलं जायला पाहिजे, कशा प्रकारे करायला पाहिजे किंवा त्याचे परिणाम काय होऊ शकतात, तर हे सगळं तुम्हाला सामाजिक सक्षमीकरणामुळे वाचायचं आहे. आणि यामध्ये राज्याची धोरणं किंवा ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत त्याच्याबद्दलही तुम्हाला इथे वाचायचं आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे तो म्हणजे जातीयवाद. आता हा शब्द ना जो आयोगाने दिलेला आहे पूर्ण प्रकारे बरोबर पण नाहीये, तर त्याला जो बरोबर शब्द आहे तो म्हणजे कम्युनलिझम हा एक शब्द आहे. कम्युनलिझमला जो समानार्थी शब्द आहे तो आहे सामुदायिकता. ठीक आहे, तर सामुदायिकता म्हणजे की वेगवेगळे जे धर्म असतात, ठीक आहे, त्या धर्मांच्या मध्ये जे तेढ असते त्याला आपण सामुदायिकता किंवा कम्युनलिझम म्हणतो. तर याची उत्पत्तीचे कारण कुठे आहेत? जसं आपण पाहिलंय की जे ब्रिटिश होते तर ब्रिटिशांनी डिव्हाइड अँड रूल आणलं होतं, तर हे तिथनं उत्पत्ती झालेली आहे. त्यानंतर धार्मिकता विरुद्ध सामुदायिकता, म्हणजे तुमचे जे रिलिजियसनेस आहे आणि त्याच्या विरुद्ध सामुदायिकता म्हणजे कम्युनलिझम, याच्याबद्दल तुम्हाला इथे अभ्यास करायचा आहे. त्यानंतरचा घटक आहे प्रांतवाद किंवा रिजनलिझम. त्या प्रांतवादामध्ये तुम्हाला वाचायचं आहे सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक असमानतेतून प्रादेशिकताचा उगम. जसं आपण पाहिलेलं आहे वेगळ्या राज्यांची जे मागणी होते, तेलंगणा असो किंवा आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये विदर्भाची मागणी आहे, तसंच उत्तराखंड आहे, झारखंड आहे, छत्तीसगड आहे, तर यांच्या ज्या मागणी होत्या याच्या मागचे कारणं काय होते, ठीक आहे, त्यानुसार मग कुठे जॉब्स नाही आहे, कुठे डेव्हलपमेंट नाही आहे, तर त्यामुळे ही मागणी होते. तर याच्या मागची कारणं काय आहे, याचे परिणाम काय आहेत, हे सगळं आपल्याला रिजनलिझम किंवा प्रादेशिकतेमध्ये वाचायचं आहे. त्यानंतर शेवटचा मुद्दा म्हणजे सेक्युलरिझम किंवा धर्मनिरपेक्षता. यावरती एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे भारतीय व पाश्चिमात्य धर्मनिरपेक्षतेतील फरक. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. पर्टिक्युलरली जेव्हा आपण भारतामध्ये पाहतोय तर आपल्या इथे धर्मनिरपेक्षता आपण याला एक पॉझिटिव्ह किंवा एक सकारात्मक कन्सेप्ट म्हणून घेतलेला आहे. जे पाश्चिमात्य देश आहे इथे जे सेक्युलरिझम घेतला आहे तो एक निगेटिव्ह किंवा नकारात्मक घटक म्हणून घेतलेला आहे.
तर हे अशा प्रकारे तुम्हाला विविध मुद्दे म्हणजे जे उपघटक आहे, ज्या घटकांच्या आतमध्ये जे छोटे छोटे घटक आहेत त्यांचा अभ्यास करावा लागेल, तेव्हा जाऊन कधीतरी आपल्याला त्यामध्ये एक्सपर्टाईज येईल. ठीक आहे, तर हे झालं तुमच्या भारतीय समाज या विषयाबद्दल. आता परत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की भूगोल हा जो विषय आहे त्याला कशा प्रकारे आपल्याला डिटेलमध्ये वाचता येईल. तर thank you and all the best.